रासायनिक खतांच्या किमतीमध्ये वाढ झाल्याच्या बातम्या वर्तमानपत्रांमध्ये छापून आल्या आहेत. याशिवाय सोशल मीडियावर म्हणजे व्हॉट्सअपवरही या आशयाच्या बातम्या व्हायरल झाल्या आहेत. त्यामुळं शेतकरी वर्गामध्ये एक संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण खरंच खतांच्या किमती वाढल्यात का याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी श्रीकांत बंगाळे आणि तुम्ही बघत आहात BBC मराठीची गावाकडची गोष्ट क्रमांक 122. ज्या काही बातम्या व्हायरल झाल्या आहेत त्यांच्यामध्ये खतांच्या किमतीत जवळपास 200 ते 250 रुपये वाढ झाल्याचा दावा करण्यात आला आहे. या बातम्यांमध्ये काय म्हटलंय तर 10-26-26 हा जो खताचा ग्रेड आहे त्याच्या 50 किलोची बॅग 1470 वरून 1700 रुपये, 24-24-00 या ग्रेडची एक बॅग 1550 वरून 1700 रुपये, 20-20-00ची एक जी काही बॅग आहे ती 1250 वरून 1450 रुपये, तर सिंगल सुपर फॉस्फेटच्या किमतीत 500 रुपयांवरून
600 रुपयांपर्यंत वाढ झाल्याचं सांगण्यात आलं आहे.
पण मग या बातम्यांमध्ये दावा करण्यात आल्याप्रमाणे खतांच्या किमतीत वाढ झाली का, तर यामागचं तथ्य आता जाणून घेऊयात. तर केंद्र सरकार दरवर्षी रासायनिक खतांवर न्यूट्रिएंट बेस्ड सबसिडी या योजनेअंतर्गत अनुदान जाहीर करतं. म्हणजे त्या खतामध्ये कोणती पोषक द्रव्य किती किलो प्रमाणात आहे, म्हणजे त्या खतामध्ये नायट्रोजन किती किलो आहे, फॉस्फेट किती आहे, पोटॅश किती आहे आणि सल्फेट किती आहे, यानुसार हे अनुदान दिलं जातं. यंदाचा जो काही खरीप हंगाम आहे 2024 मधला, त्यात 1 एप्रिल 2024 ते 30 सप्टेंबर 2024 या 6 महिन्यांसाठी केंद्र सरकारनं रासायनिक खतांवर 24,420 कोटी रुपयांचं अनुदान जाहीर केलं आहे. साधारणपणे या अनुदानाबाबतचा निर्णय केंद्र सरकार एप्रिल ते मे महिन्यात जाहीर करत असतं, पण यंदा लोकसभाच्या निवडणुका असल्या कारणानं फेब्रुवारी महिन्यातच या अनुदानाबाबतचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. याचवेळी देशांतर्गत खतांच्या किमतीबाबत केंद्र सरकारने हे स्पष्ट केलं होतं की 2024च्या खरीप हंगामात खतांच्या किमतीमध्ये 1 रुपयासुद्धा वाढ केली जाणार नाही.
अंतर्राष्ट्रीय बाजारों में उर्वरकों की बड़ी दरों का प्रभाव किसानों पर ना पड़े, इसलिए निर्णय लिया गया है कि जिस दाम पर पिछले साल ये मिलते थे उतने ही दाम पर इस साल भी मिलेंगे। कोई बढ़ोतरी नहीं होगी, 1 रुपया भी दाम नहीं बढ़ाया गया है।
खतांच्या भाववाढीविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आम्ही कृषी निविष्ठा व गुणनियंत्रण विभागाचे संचालक विकास पाटील यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी काय म्हटलं ते आता पाहूया. खतांचे भाव वाढले असा काही प्रकार घडलेला नाहीये. या संबंधीच्या बातम्या आल्यानंतर आम्ही चौकशी केली तर संबंधित पत्रकारानं अंदाजानं ती बातमी दिल्याचं आणि मग ती सगळीकडे पसरल्याचं लक्षात आलं. त्यानंतर आम्ही खत उत्पादक कंपन्या, व्यापारी यांच्याशी बोललो, पण खताच्या किमतीत वाढ झालेली नाहीये.
फेब्रुवारी महिन्यातच केंद्र सरकारकडून देशांतर्गत रासायनिक खतांच्या किमतीविषयीची माहिती जाहीर करण्यात आली होती.
जो डीएपी की बोरी है, वो बैग 1350 रुपए का पिछले साल मिलता था, इस साल भी 1350 रुपए में ही मिलेगा। इसी प्रकार से एनपीके 1470 रुपए प्रति बैग और एमओपी 1677 रुपए प्रति बैग मिलता था, ये भी पुरानी दरों से ही मिलता रहेगा, कोई रेट इसमें नहीं बढ़ाया जाएगा।
खतांच्या किमतीमध्ये काही वाढ झाली की नाही याची खातरजमा करण्यासाठी आम्ही काही खत पुरवठादार यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांनी पॅनिक व्हायचं कारण नाहीये, कारण खतांच्या किमतीत कोणत्याही प्रकारची वाढ झालेली नाहीये. त्यांनी जी माहिती दिली त्याप्रमाणे सध्या युरियाची 45 किलोची बॅग 266 रुपये, तर DAPची 50 किलोची बॅग 1350 रुपये, 10-26-26ची एक बॅग 1470 रुपये, तर MOPची एक बॅग 1670 रुपयांना मिळत आहे. तर मग मंडळी, खतांची भाववाढ ही किती खरी किती खोटी याविषयी सविस्तर माहिती सांगणारी BBC मराठीची ही गावाकडची गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. तुम्हाला एखाद्या विषयावर माहिती हवी असल्यास ते सुद्धा सांगा. तुर्तास आपण थांबूयात. धन्यवाद.